तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस. आता रेडिओला पर्याय एफ एम रेडिओचाच. साधारणतः वीस वर्षापूर्वी प्रत्येक घरामध्ये रेडिओद्वारे विविध भारती, बिनाका गीतमाला व आजच्या पिढीला विविध एफ एम स्टेशनद्वारे मनोरंजन करणारा एकमेव असा ज्याला जगात तोड नाही असा तो रेडिओ. आपल्या लहानपणी रेडिओ हेच मनोरंजनाचे साधन होते, पण त्याचा उपयोग मनोरंजनापेक्षा घड्याळासारखा जास्त व्हायचा. मंगळप्रभात सुरू झाली की चला उठा आता, वाजले किती बघा. कामगार सभेची स्वरावली वाजली की अगं बाई उशीर झाला म्हणून भात व्हायचंच असे आवाज स्वयंपाकघरातून यायचे. वनिता मंडळ सुरू झालं की पेपर किंवा एखादं मासिक घेऊन घरातली गृहिणी जराशी कलंडत असे. मग संध्याकाळी बातम्यांचा रुक्ष आवाजाच्या साथीने परवचा रात्रीच्या आपली आवडच्या संगतीने डोळे मिटायचे. जरा जास्त शौकीन असलेला माणूस रेडिओ सिलोन, बिनाका गीतमाला, विविध भारती वगैरे सापडतंय का हे खुंट्या पिळून पिळून पाहत असायचं. तेव्हाचे रेडिओही आवाजापेक्षा खरखराट करणारेच बनवले जातात की काय असे वाटायचे, पण तरीही तो ऐकायचा, कारण रेडिओ टाईम कळायला पाहिजे. त्यातच क्रिकेट मॅच असली म्हणजे सर्वांना आपल्यासमोर खिळवून ठेवणारा रेडिओ सततगत आठवणींना उजाळा देतो. मध्यंतरीच्या काळात दूरदर्शनच्या आगमनाने रेडिओ काहीसा मागे पडला. समोरचं चित्र पाहायला मिळत असताना आवाज नुसता कोण ऐकणार? पण आता एफ एमच्या आगमनानंतर रेडिओला जरासा प्राणवायू मिळाला आहे. रेडिओचा शोध अठराशे पंच्याऐंशी साली माकरेनी याने लावल्याचे मानले जाते. मात्र त्या आधीपासूनच जगातल्या विविध भागात विविध बिनतारी प्रक्षेपणाचे प्रयोग सुरू होते. रेडिओचा भारतातला इतिहास तसा जुनाच आहे. जगदीशचंद्र बोस यांनी अशाच एका प्रयोगाचे प्रदर्शन कलकत्त्याच्या अठराशे चौऱ्याऐंशी साली केले होते. पुढे या रेडिओचे तंत्रज्ञान वापर सैनिकी व इतर कामासाठी व्हायला लागला. भारतात रेडिओची सुरुवात एकोणावीसशे तेवीस साली रेडिओ क्लब इथे झाली. एकोणावीसशे पस्तीसच्या कायद्याने राज्य सरकारांना रेडिओ केंद्रे चालवण्याची परवानगी देण्यात आली होती. स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये सत्याग्रह, मोर्चे, निदर्शने, चोरून पत्रके छापणे आणि वाटणे यासोबत चोरटे रेडिओ केंद्र चालवणे हाही एक महत्त्वाचा भाग होता. एकोणावीसशे बेचाळीसच्या चले जाव चळवळीच्या वेळेस डॉक्टर राम मनोहर लोहिया यांनी तीन महिने चोरटे रेडिओ केंद्र चालवले होते.
विविध भारतीने रेडिओच्या मनोरंजनाला एक वेगळी उंची बहाल केली. हवा महल, सितारो की महफिल, एकाहून एक सरस गाणी कार्यक्रम, शास्त्रीय संगीत यामुळे आकाशवाणी अल्पावधीत लोकप्रिय झाली. टीव्हीच्या आगमनानंतर आकाशवाणीची पिछेहाट सुरू झाली. एकोणावीसशे ब्याऐंशी साली भारतात रंगीत दूरचित्रवाणी संच आले व रेडिओला मागे पाडले. रेडिओतल्या बदलाबरोबरच रेडिओ संचातही अनेक बदल झाले. सुरुवातीच्या काळात केवळ नळ्या व वायरच्या माध्यमातून हे रेडिओ सेट तयार केले जात असत. पुढे लाकडाच्या कॅबिनेटच्या आकाराचे रेडिओ सेट आले. बॅकेलाईट म्हणजे सुरुवातीच्या काळातल्या प्लास्टिकचा शोध लागल्यानंतर मग रेडिओ तयार करण्यात त्यांचा वापर होऊ लागला. काही कालावधीनंतर चीनी बनावटीचे आयपॉडच्या आकाराचे रेडिओही आले. सध्या मोबाईलमध्ये उपलब्ध असलेल्या रेडिओमुळे एक नवीनच क्रांती झाली आहे. एकोणावीसशे सत्त्याहत्तर साली भारतात एफ एम रेडिओचे तंत्रज्ञान आले. आकाशवाणीची लोकप्रियता पुन्हा वाढू लागली. आकाशवाणीच्या मनोरंजनाचा भर हा अधिक प्रमाणात केवळ गाण्यावर असतो. तरीही श्रुतिका, नभोनाट्य, विविध चर्चा, क्रीडाविषयक कार्यक्रम, धावते समालोचन याद्वारेही श्रोत्यांचे मनोरंजन केले जाते. फोन इन सारख्या कार्यक्रमामुळे आता श्रोत्यांचा सहभागही वाढला आहे. खाजगी वाहिन्याही गीताबरोबरच इतर कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या श्रोत्यांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असतात. त्यातही शहरातल्या ट्रॅफिकची माहिती देणे आणि स्वयंसेवी संस्थांच्या कार्याविषयीची माहिती देणे अशा माध्यमातून ते आपला व्यवसाय जपत असलेले दिसतात. महाराष्ट्रात मुंबई, पुण्याबरोबर इतर ठिकाणीही खाजगी वाहिन्या चांगलीच लोकप्रियता मिळवत आहेत. स्थानिक कार्यक्रम व त्या त्या भागात वापरण्यात येणाऱ्या विविध उत्पादनासाठीच्या जाहिराती, शेतीविषयक उत्पादनाच्या जाहिरातींचाही समावेश आहे. आजही रेडिओ हे सर्वांचे प्रभावी माध्यम म्हणून समजले जाते. अशा या रेडिओ दिवसाला रेडिओला लाख लाख शुभेच्छा.